कुसुममधु संप्रदाय, कुसुममधु संप्रदाय म्हणजे सगळ्याला माहिती आहे काय असतं धर्म, विविध असे संप्रदाय, विविध असे पंथ. आणि कुसुम म्हणजे फूल आणि मधु म्हणजे त्यामधला जो रस असतो तो रस. तर त्यामध्ये महाराजांनी इतकं सुंदर सगळं संप्रदायाचा अभ्यास केलेला आहे, सगळं संप्रदायाचं एक एकत्रीकरण केलेलं आहे. आणि शेवटी महाराजांनी सांगितलं की स धर्मसमन्वय महर्षी का म्हणतात महाराजांना? महाराजांनी सर्व धर्मांचा अभ्यास केला, हिंदू, ख्रिश्चन, मुस्लिम, ईसाई, सर्व सर्व ग्रंथांचा अभ्यास केला, सर्व धर्मांचा अभ्यास केला आणि सांगितलं काय की सर्व धर्मांचा सार एकच आहे. शेवटी सर्व धर्मामध्ये काय साम्य आहे हे महाराजांनी सांगितलं. आणि सर्वच धर्मामधला जो सारांश आहे तो महाराजांनी सांगितला आहे. त्यामधून मग आपला आर्य धर्म सांगितला महाराजांनी. आर्य धर्म हा आपला कसा उंचीवर आहे हे सांगितलं. दुसऱ्याचा धर्मला वाईट म्हणण्याचा आपल्याला अधिकार नाही, महाराजांनी सांगितलं आहे, समजून घ्या. दुसऱ्या धर्माला वाईट म्हणण्याचा आपल्याला अधिकार नाही आहे. आणि आपल्या धर्माला जर कोणी वाईट म्हणत असेल तर तेही आपण ऐकून नाही घेतलं पाहिजे, महाराजांनी हेही सांगितलेलं आहे. म्हणून ह्या धर्माचा पूर्ण अभ्यास केला आणि महाराजांनी एक सुंदर असे ग्रंथ लिहिले आपले. आता लोणीचा विषय सांगतो की लोणीमध्ये जेव्हा महाराज आले, म्हणजे महाराज जन्म लोणीला झाला, त्यानंतर महाराज त्यांच्या गावाला गेले आणि वयाच्या चौथ्या चौथ्या वर्षी महाराजांना मातृशोक मातृशोक झाला. आणि त्यानंतर वयाच्या चौथ्या वर्षापासून तर वयाच्या दहाव्या वर्षापर्यंत महाराज या ठिकाणी राहिले, लोणीला राहिले आपल्या. आणि बघा, कोणी विचार केला नसेल या गोष्टीचा, जेव्हा महाराज या ठिकाणी आले, महाराजांना म्हणजे मी वाचले पुस्तकात म्हणून सांगतो, मी माझ्या स्वतः सांगत नाही, महाराजांचे जे अलौकिक गुण आहेत, जे चमत्कार आहे, ते खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुरू झाले, म्हणजे चौथ्या वर्षापासून जेव्हा इथं महाराज आले. आणि आपण स्वतःला इतकं धन्य समजून घेतलं पाहिजे, लोणीला का समजून घेतलं पाहिजे तेही सांगतो. महाराज जेव्हा जेवण करायला बसायचे तेव्हा महाराजांची आजी त्यांना बाई म्हणायचे, महाराज महाराजांना बाई म्हणायचे. तर जेवण वाढायचं महाराजांना आणि जेवण करायला बसायचे तेव्हा महाराज पहिला घास घ्यायचे आणि असा हवेमध्ये ठेवायचे असे, रोजचा त्यांचा परिक्रम होता. तर तेव्हा बाई त्यांना विचारायच्या, गुल्ल्या तू हे काय करतोय? महाराजांना गुल्ल्या म्हणायचे बाई, ठीक आहे, लहानपणी. गुल्ल्या तू हे काय करतोय नेहमी मी बघतोय. तेव्हा महाराजांनी सांगितलं की बाई, मी जेव्हा जेवण करतो त्यावेळेस या ठिकाणी एक लहान बाळ येते, त्याला एक मुकुट असतो, त्याचे कुरळे केस असतात आणि त्याचा त्यांना खूप सुंदर असं बाळ येतो आणि तो माझा, मी जो घास त्याला, मी जो असा घास घेतो तो घास तो खातोय. हे जेव्हा मी ऐकलं तर माझ्या डोळ्यात अश्रू आले. अरे जगाचा बाप, जगाचा मालक या ठिकाणी आलेला आहे, लोणीला या ठिकाणी जिथं आपण बसलेले आहे. म्हणजे महाराजांमुळे गोपाळकृष्ण भगवानांना इथे यायला लागलं.
ज्या ठिकाणी आपला जन्म झाला, जिथं आपण बसलेलो आहोत, जिथं आपण आहोत, विचार करा महाराजांमुळे यापेक्षा मोठा चमत्कार काय पाहिजे आणखी? लोक म्हणते चमत्काराशिवाय नमस्कार नाही. बालांध असून महाराजांनी इतकी मोठी ग्रंथसंपदा केली, यापेक्षा चमत्कार मोठा काय पाहिजे आपल्याला अजून? कोणाला सांगायची गरज आहे का आणखी? बालांध असून जर एवढा मोठी समजा ग्रंथसंपदा लिहिली असेल तर यापेक्षा मोठा चमत्कार काय पाहिजे? खूप मोठा चमत्कार आहे. आणि जगाच्या बापाला जर इथं आणलं असेल, विचार करा, म्हणजे मालकाला इथं आणलं, पूर्ण गोपाळ कृष्णाला इथं आणलं असेल तर किती मोठी म्हणजे शक्ती आहे गुलाबराव महाराजमध्ये. म्हणून या लोणी टाकळीमध्ये आपण जन्माला आलो याचं पण आपल्याला भाग्यच लाभलं पाहिजे असं मी म्हणतो. त्यानंतर महाराजांच्या ज्या अलौकिक अशा लीला या ठिकाणीच या ठिकाणाहून सुरू झाल्या. हे जे इथं विहीर दिसते आपल्याला, या विहिरीच्या आजूबाजूला महाराज नेहमी खेळायचे. आणि आपल्या सगळ्यांना माहित आहे की महाराज जेव्हा बाया याच्या पाणी भरायला तर त्यांच्या बांगड्याच्या आवाजावरून, त्यांच्या गडव्याच्या आवाजावरून महाराज त्यांचे नाव ओळखायचे. हे इथूनच सुरू झालं. तेव्हाच मग सगळ्यांना असे वेगळेपणा वाटलं की काहीतरी वेगळेपणा यांच्यामध्ये आहे. याहीपेक्षा मोठं सांगतो की जेव्हा महाराज पंधरा वर्ष सोळा वर्षाचे होते त्यावेळेस ते आळंदीला गेले आणि आळंदीला गेल्यानंतर जेव्हा माऊलींचं दर्शन घेतलं महाराजांनी तर महाराजांच्या डोळ्यातून अश्रू जेव्हा सुरू झाले तर ते तीन दिवस कोणतंही अन्न पाणी न ग्रहण करता महाराज त्या ठिकाणी आळंदीला समाधीसमोर महाराज बसले, मंदिरासमोर तीन दिवस अन्नाचा पाण्याचा त्याग केला. तेव्हा माऊलींनी, ज्यांना आपण आपल्या सर्वांची माऊली म्हणतो, जगाची माऊली म्हणतो, माऊलीने त्यांना अनुग्रह द्यावा, दर्शन द्यावं आणि स्वतःच्या मांडीवर बसून त्यांना स्वमंत्राचा स्वमंत्राचा स्वनावाचा मंत्र द्यावा. यापेक्षा मोठी उपलब्धी काय पाहिजे महाराजांना? विचार करा तुम्ही, किती मोठी उंची असेल महाराजांची. आपण बरोबरी कुणाच करू शकत नाही. महाराजांची उंची एवढी मोठी आहे, स्वतः माऊलीने दर्शन द्यावं. आणि त्याचं मोठं असं झालं नंतर की बाकीच्यांनी विचारलं की माऊली म्हणजे तुम्ही माऊलीचं दर्शन घेतलं महाराज, आम्हाला सुद्धा दर्शन पाहिजे. त्यावेळेस महाराजांनी अकोल्याचे एक चित्रकार ते बोलावून घेतले आणि त्या चित्रकाराला बोलावून घेऊन आज जे आपल्याला सगुण रूप दिसते आहे, माऊलींचं फेटा घातलेलं रूप दिसते आहे ज्ञानेश्वर महाराजांचं, ते ज्ञानेश्वर महाराजांचं रूप जे दिसते आपल्याला ते रूप चित्रित केलेलं आहे श्री गुलाबराव महाराजांनी. सांगितलं त्या चित्रकाराने, त्याचं एक आता पेंट इथं दिसतंय पेंटिंग, ज्यावेळेस गुलाबराव महाराजांनी ते सांगितलं, पेंटरने लिहिलेलं आहे. इतकं मोठं उपकार आपल्याला गुलाबराव महाराजांनी करून ठेवलं की आज श्री ज्ञानेश्वर महाराजांचं जे रूप आपल्याला दिसतंय ते फक्त आणि फक्त श्री गुलाबराव महाराजांमुळे. असंख्य असे उपकार आपल्या, मी जे पहिले म्हटलं की संतांचा अवतारच त्यासाठी होते की समाज कल्याणासाठी होते. तर समाज कल्याण मला असं वाटतं की हे दोन जे तुम्हाला सांगितलं मी, एक तर आपल्यासाठी भाग्याची गोष्ट म्हणजे गोपाळकृष्ण भगवानांना इथं आणलं, दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला माऊलींचं रूप या ठिकाणी आपल्याला जे पाहायला भेटते, पूर्ण महाराष्ट्राला पूर्ण जगाला पाहायला भेटते, ते आपल्याला पाहायला भेटलेलं आहे.
म्हणून महाराजांचे असे मी बोलतो म्हटलं भरपूर आपण बोलू शकतो, परंतु आपल्याला वेळेचं पण बंधन आहे. महाराजांच्या मनात जे जे येईल ते महाराज करून घेणार. श्री गुलाबराव महाराजांच्या मनात जे जे येईल ते ते महाराज करून घेणार. आपली जे साप्ताहिक रामधून आपण काढतो गुरुवारला, कोणाच्याच मनात नव्हतं, कोणाच्याच मनात नव्हतं म्हणजे आपल्याला काढायचे म्हणून. आणि आपण काय केलं की या ठिकाणी जेव्हा भागवत सप्ताह होता मागच्या वर्षी, त्यावेळेस मी इथं आलो, बोललो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ते सं-, सूत्रसंचालनाचा भार माझ्याकडे विनायकान दिला होता. आणि मी ते बोलता बोलता असं म्हटलं की आपण दर दररोज रामधून काढली या सप्ताहामध्ये, तर आपण वार्षिक रामधून का करू शकत नाही, आपण वर्षभर रामधून का करू शकत नाही? सर्वांचा प्रश्न हा काढू शकतो आपण, रोज काढू शकतो, रोज नाही पण आपण एक दिवस तरी काढू शकतो. आणि कोणता दिवस समोर नवा झाला की गुरुवारी आपण काढू शकतो. आणि गुरुवार सुरू झाला, गुरुवारी आपण दर गुरुवारला आपण रामधून घेतो. रामधून अशी की एकही गुरुवारला खंड पडलेला नाही. इव्हन म्हणजे एक दिवस तर असा होता की पाणी चालू होतं महाराज, आणि मनोज भाऊ आणि आणखी त्यांच्यासोबत होते दीपक काका होते आमचे, दोघं जण झेंडा घेऊन गेले फक्त, पण तरी रामधून काढली.
दीपक भाऊ,
रामधूनला खंड नाही, एकही दिवस नाही. गुरुवार म्हणजे गुरुवार, रामधून निघणार म्हणजे निघणारच, कोणी येऊ नाही येऊ.
गिरीश भाऊ होते.
गिरीश भाऊ होते, तर ते रामधून निघणार म्हणजे निघणार. मग जेव्हा गुलाबराव महाराज माधवून पालखीत आली होती यावेळेस, त्यावेळेस तिथले जे महाराज होते आपले चौबे महाराज, तर त्यांना मी सांगितलं सहज की बा आम्ही म्हटलं दर गुरुवारला रामधून काढतो. तर महाराज म्हणाले की हे तुम्ही काढत नाही आहे. म्हटलं आम्ही काढतच नाही आहे, महाराजांनीच बोलून घेतलं, कारण की माझ्या मनातच नव्हतं. या ठिकाणी जेव्हा मी बोललो ना, मला दुसरंच काही बोलायचं होतं आणि मी डायरेक्ट ते बोललो की रामधून काढायची म्हणून, मनात नव्हतं. माऊलींनी बोलून घेतलं, महाराजांनी बोलून घेतलं. पण महाराजांना जेव्हा चर्चा केली तर महाराज काय म्हणे, तुम्ही नाही म्हटलं, कारण म्हणे एक सांगतो. म्हटलं काय, आळंदीला दर गुरुवारला पालखी निघते, दर गुरुवारला महाराजांचा संबंध होता, दर गुरुवारला आळंदीला पालखी निघते. शिवाय अमरावतीला सुद्धा महाराजांचं जे मंदिर आहे तिथून दर गुरुवारला रामधून निघते. मग तुम्ही म्हणे काहीतरी महाराजांना हे गुरुवारलाच करून घ्यायचं होतं. गुरुवारला सगळ्या म्हणजे दोन तीन टेक हा गुरुवार महाराजांचा आहे, महारा-, म्हणून महाराजांना गुरुवारला रामधून काढून घ्यायची होती आपल्याकडून. म्हणून महाराजांनी सांगितलं की तुम्ही गुरुवारला या लोणी गावातून सुद्धा रामधून निघाली पाहिजे. हे सौभाग्य आपल्याला भेटलेलं आहे. जो जो रामधूनला येतो तो ह्या लोणीमधला सर्वात शुद्ध माणूस मला तरी असं वाटते. पण महाराजांनी त्याला बोलावलंय ना, महाराजांनी म्हटलं की तू रामधूनला जा म्हणून, आणि हा आदेश महाराजांचा आहे, गुलाबराव महाराजांचा तो आदेश आहे. म्हणून आपल्याला ती संधी भेटली, गुलाबराव महाराजांनी संधी दिली आपल्याला, त्याचं आपण सोनं केलं पाहिजे. म्हणून मी ह्या माध्यमातून असं म्हणतो की जे जे रामधूनला येतात त्यांचं स्वागत आहे, परंतु आणखी काही लोक असे की ते आले पाहिजे असं आम्हाला वाटते, रामधूनला आले पाहिजे. आणि ही रामधून जी आपल्या गुरुवारची ही दिवसेंदिवस वाढत गेली पाहिजे. खूप आता आहेच लोक आपल्याकडे भरपूर, परंतु अजूनही गावातले सर्वांगीण लोक या ठिकाणी आले पाहिजे रामधूनला, अशी माझी या ठिकाणी विनंती आहे. आता हा सप्ताह झाल्यानंतर पुन्हा आपल्याला रामधून दर गुरुवारला घ्यायचीच आहे, पण ह्या गुरुवार आता पुढच्या वेळेसपासून भरपूर लोक वाढले पाहिजे. म्हणून हे अमृत कलश आहे, याचे एक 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 थेंब सगळ्यांनी आपल्या मुखात घ्यायचे आहे.
जगाचं आपलं स्वतःच जगाचं कल्याण तर महाराजांनी सांगितलं याच्यातून, पण स्वतःचं कल्याण आपल्याला करून घ्यायचं असेल तर एकच मात्र आपलं रामधून करायचं आहे, दुसरं काहीच नाही. आता गावात रामधून रामधून रामधून, दर गुरुला रामधून. आणखी बोलायचं होतं परंतु वेळ जास्त झाला, म्हणून मला जे आयोजकांनी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद आणि मी इथे सांगतो धन्यवाद. जय गुलाबराव.